की जरी आमचे डबेवाले कुठलंही तंत्रज्ञान वापरत नसले तरी एक्सपिरियन्स सेंटरमध्ये जर डबेवाल्यांचं काम लोकांना एक्सपिरियन्स करून द्यायचं असेल तर तिथे मात्र आधुनिक तंत्रज्ञान आपण वापरून आणि अशा प्रकारचं एक्सपिरियन्स सेंटर तयार केलं पाहिजे की आलेला व्यक्ती हा त्या ठिकाणी आश्चर्यचकित झाला पाहिजे. आणि श्रीकांतजी, तुम्ही स्वतः याकरता निधी उपलब्ध करून दिलाय, पण मी माझ्या वतीनं तुम्हाला सांगतो, त्या निधीत काही तुम्हाला कमतरता वाटली तर तुम्ही माझ्याकडनं निधी घ्या, कुठेही पैसा कमी पडू देऊ नका. एक अतिशय अप्रतिम तुम्ही जी संकल्पना काढली आहे ही संकल्पना तुमच्या मनात जशी आहे तसं वर्ल्ड क्लास एक्सपिरियन्स सेंटर हे तुम्ही या ठिकाणी तयार करा. त्याकरता जे लागेल ते निश्चितपणे आपण करू.
मुंबई डबेवाल्यांचे आमदार माननीय श्री श्रीकांतजी भारतीय साहेब यांच्या माध्यमातून डब्बावाला एक्सपिरियन्ससाठी जे दोन कोटी मंजूर झाले होते, त्या उद्घाटनाप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी उपस्थिती दाखवून दाखवल्यानंतर त्या कार्यक्रम त्या कामासाठी एक वाढीव निधीमधून एक ऐतिहासिक वास्तू त्या ठिकाणी उभारावी म्हणून एक पाच कोटी निधीची तरतूद करून दिलेली आहे. त्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि विधान परिषदेचे आमदार, डबेवाल्यांचे आमदार माननीय श्रीकांतजी भारती साहेब यांचं मुंबई डब्बावाला संघटनेच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि लवकरच डबेवाल्यांच्या घरांचं सुद्धा स्वप्न पूर्ण होणार आहे. त्याबद्दलही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि श्रीकांतजी भारती साहेब यांचं मुंबई डब्बावाल्याच्या संघटनेच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो.